उपोषणकर्त्यांना उपाशी ठेवणार नाही महाराष्ट्र, मदतीचा ओघ आंदोलनाला बळ देणारा. आझाद मैदानावर उपोषणकर्ते दिवसेंदिवस अशक्त होत आहेत. अंगातली ताकद कमी होत चालली आहे, तरीही निर्धार मात्र खंबीर आहे. आरक्षणाचा हक्क मिळेपर्यंत लढा सोडायचा नाही, हा शब्द जरांगे पाटलांनी दिला आणि तो शब्द आता संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामनात पसरला आहे. आज आंदोलनाचा चौथा दिवस संपताना मैदानावर एक वेगळीच दृश्य दिसून आली. अन्न पाण्याचा तुटवडा भासत असतानाच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मदतीचा महापूर धावून आला. जणू उपोषणकर्त्यांच्या जीवाला उभारी देण्यासाठी संपूर्ण राज्य उठून उभे राहिले आहे. विदर्भातून गहू, मराठवाड्यातून ज्वारी, कोकणातून भात, पश्चिम महाराष्ट्रातून भाजीपाला, कोणी काय तर कोणी काय, पण प्रत्येकाने काही ना काही देऊन आंदोलनाची भूक भागवायची ठरवली. गावागावातून स्त्रियांनी घरगुती पदार्थ तयार करून पाठवले. विद्यार्थ्यांनी पैशांची वर्गणी करून पाण्याचे टँकर रवाना केले. शेतकऱ्यांनी धान्याच्या पोत्या चढवून ट्रॅक्टर मुंबईकडे धावले. एका शेतकऱ्याने भावुकतेने म्हटले, आम्ही उपाशी राहू, पण आझाद मैदानावर बसलेले आमचे बांधव उपाशी राहणार नाहीत. त्यांचा लढा एकट्याचा नाही, तर महाराष्ट्राच्या प्रत्येक कुटुंबाचा लढा आहे. मदतीच्या ओघामुळे उपोषणाचा आत्मविश्वास दुप्पट झाला आहे. ज्या सरकारकडून न्याय मिळालेला नाही, तो न्याय आता महाराष्ट्र एकजुटीने मागत आहे. आरक्षणाचा हा संघर्ष केवळ सामाजिक हक्काचा लढा राहिलेला नाही, तर महाराष्ट्राच्या एकात्मतेचा आणि बंधुभावाचा पुरावा ठरतो आहे. सरकार कितीही वेळ लावो, पण महाराष्ट्र उपोषणकर्त्यांना उपाशी ठेवणार नाही, ही भावना आता आंदोलनाचा नवा चेहरा ठरते आहे. हा लढा केवळ जरांगे पाटलांचा नाही, तर प्रत्येक मराठा बांधवांच्या अस्तित्वाचा आहे. शासनाने अजून किती वेळ काढायचा? महाराष्ट्राच्या रस्त्यावर आणि आझाद मैदानावर जनतेचा आवाज घुमतो आहे. आरक्षणाचा न्याय द्या, अन्यथा इतिहास माफ करणार नाही.
मानोरी.
मानोरी गावे.
मानोरी गाव.
मानोरी.
हा.
येवला तालुका, मानोरी गाव.
छगन भुजबळच्या मतदारसंघातले.
एक मराठा लाख मराठा.
मराठा समाजाच्या विरोधात, मराठा समाजाचा विरोधक असलेला त्यांच्या मतदारसंघातून, मानोरी या गावातून मराठा समाजानं, मराठा सेवकांनी महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांना आज मानोरी गावातून, ऐका छगन भुजबळ, तुमच्या विधानसभा मतदारसंघातून आम्हाला जेवण आलं, जेवण. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. सगळ्या समाजाला घेऊन जाणारी आमची जात आहे. सगळ्या समाजाला घेऊन जाणारी आमची जात आहे. कर्म मराठा, धर्म मराठा. कुठं?